आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. CT रवी यांच्या निषेधार्थ काँग्रेसचे भव्य आंदोलन. मागील 2 दिवसांपासून संपूर्ण राज्यात खळबळ उडवून दिलेल्या CT रवी यांच्या वक्तव्य प्रकरणाने आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या संदर्भात CT रवी यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा निषेध नोंदवून काँग्रेस कार्यकर्त्यांनी शनिवारी शहरात जोरदार आंदोलन छेडले. शुक्रवारी भाजपच्या वतीने CT रवी यांच्या समर्थनासाठी आंदोलन छेडण्यात आले होते. आता काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील याचा चोख प्रत्युत्तर देण्यासाठी कंबर कसल्याचे दिसून आले. शहराच्या प्रमुख मार्गावरून जोरदार मोर्चा काढून रवी यांचा निषेध नोंदवण्यात आला. तसेच भाजप नेते मंडळी व त्यांची पाठराखण करत असल्याचा आरोप करण्यात आला. काँग्रेस नेते मंडळींनी CT रवी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदविला. तसेच त्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून जोडेमारा आंदोलनही छेडले. महिलांच्या संदर्भात अत्यंत हीन पातळीवर वक्तव्य करणाऱ्या अशा सदस्याला लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे राज्यपालांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, तसेच राज्यपालांनी राजीनामा स्वीकारेपर्यंत काँग्रेसचे आंदोलन सुरू राहील असा इशारा देखील देण्यात आला. आपल्याला संपविण्याचा विरोधकांचा कट असल्याची CT रवी यांची टीका.
मला उसाच्या शेतात नेऊन संपविण्याचा कट त्यांनी रचला होता, असा गंभीर आरोप विधान परिषदेचे सदस्य CT रवी यांनी केला आहे. लोकप्रतिनिधींना अशी वागणूक कशी दिली जाऊ शकते, असा सवाल त्यांनी केला. तुम्ही लक्ष्मी हेब्बाळकर यांची तक्रार स्वीकारली, पण माझी तक्रार स्वीकारली नाही का? तुम्हाला सभापतीकडून अटक करण्याची परवानगी मिळाली? या सर्वांची न्यायालयीन चौकशी व्हावी, अशी मागणी विधान परिषद सदस्य CT रवी यांनी केली आहे. विधानसभेचे कामकाज सुरू असताना 2-3 वेळा कामकाज तहकूब होऊन सुरू झाले होते. त्यावेळी रात्री माझ्या कारवर त्यांनी हल्ला केला. त्यांनी हल्ला का केला हे मला समजले नाही. त्यानंतर माझ्यावर झालेल्या आरोपांमुळे मी हे घडत असल्याचे समजले. त्यानंतर R Ashok यांनी मला बोलावले आणि विधानसभेच्या लॉन्जमध्ये घेऊन जाऊन जेवायला जात असताना पुन्हा त्यावेळी हल्ला करण्यात आला. या संदर्भात मला मिळालेल्या अन्यायासंदर्भात चौकशी व्हावी, अशी मागणी CT रवी यांनी केली आहे. चव्हाट गल्ली भागात मराठा बँकेच्या सत्ताधारी पॅनलचे उत्साही स्वागत. मराठा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बेळगावच्या संचालक मंडळाच्या उद्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचारासाठी सत्ताधारी पॅनलला उदंड प्रतिसाद मिळत आहे. मतदारांना भेट देणाऱ्या सत्ताधारी पॅनलच्या उमेदवारांचे शहरातील चव्हाट गल्ली येथे शनिवारी सकाळी फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोषी स्वागत करण्यात आले. तसेच पॅनलच्या सर्व उमेदवारांना संपूर्ण पाठिंबा व्यक्त करण्यात आला. शनिवारी सकाळी शहरातील चव्हाट गल्ली येथील श्री मारुती मंदिरामध्ये प्रचार सभा घेण्यात आली. तत्पूर्वी फटाक्यांच्या आतषबाजीत निवडणूक रिंगणातील उमेदवारांचे स्वागत करून त्यांची सवाद्य मिरवणूक देखील काढण्यात आली. तसेच याद्वारे शक्तीप्रदर्शन करण्यात आले. प्रचार सभेमध्ये प्रारंभी सत्ताधारी पॅनलमधील उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना सुनील अष्टेकर, शरद पाटील, मोतेश बारदेशकर, विजय जाधव या मान्यवरांनी मराठा बँकेच्या सत्ताधारी कार्यकारिणीच्या कार्याची प्रशंसा करून त्यांच्या पॅनलला संपूर्ण पाठिंबा व्यक्त केला. दक्षिण विभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध वॉर्डांमधील विकास कामांचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. वॉर्ड क्रमांक 54च्या नगरसेविका माधवी सारंग राघोचे, वॉर्ड क्रमांक 58च्या नगरसेविका प्रिया दीपक सातगौडा आणि वॉर्ड क्रमांक 53चे नगरसेवक रमेश मैल्यागोळ यांच्या वॉर्डनिहाय निधीमधून विविध विकास कामांना चालना देण्यात आली. वॉर्ड क्रमांक 54मध्ये येत असलेल्या लक्ष्मीनगरमध्ये रस्त्याचे डांबरीकरण, वॉर्ड क्रमांक 54मध्ये येणाऱ्या विनायक नगरमध्ये रस्त्यांचे डांबरीकरण, वॉर्ड क्रमांक 53मधील पार्वती नगर, विघ्नेश्वर कॉलनी येथील रस्त्यांचे डांबरीकरण, वॉर्ड क्रमांक 58 मजगावमध्ये साहेबन घर ते गोमटेश शाळेपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता अशी कामे सुरू करण्यात आली. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
अरिहंत हॉस्पिटलमध्ये इराकच्या 3 महिन्यांच्या बाळावर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया. देव तारी त्याला कोण मारी असे आपण म्हणत असतो, याचाच प्रत्यय अरिहंत हॉस्पिटलमध्ये आला आहे. साता समुद्रापार असलेल्या इराकमधील 3 महिन्यांच्या बाळावर अरिहंत हॉस्पिटलमध्ये यशस्वी हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली. सदर बाळाला जन्मजातच हृदयदोष होता. या हृदयातून शरीरात रक्त पोचवताना अडथळे उद्भवत होते. वेळेवर उपचार न मिळाल्यास हा आजार गंभीर होऊन उच्च रक्तदाब होऊन निकामी होणे तसेच मृत्यू देखील होण्याची शक्यता होती. नवजात बालकांमध्ये हा आजार प्रामुख्याने खाण्यात अडचण, घाम येणे व वेगाने श्वास घेणे अशा लक्षणांनी दिसून येतो. या संदर्भात दाखल झालेल्या रुग्णावर हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. डॉक्टर महादेव दीक्षित यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया पार पडली. यासाठी त्यांना doctor Amritraj Nerlikar, doctor Santosh Hukkeri, doctor Nikhil Dikshit, doctor Prashant MB, doctor Avinash Londhe यांच्यासह कुशल परिचारिकांचे सहकार्य लाभले.